राज्यात महिलांवर होणाऱ्या अत्याचारांच्या घटना वाढल्या असून रोज काही ना काही घडतंय. महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी, तसेच महिलांवरील अत्याचारावर कडक कायदे करून त्याची अंमलबजावणी करण्यात यावी, या मागणीसाठी आज कोल्हापुरातील विविध सामाजिक संस्था व महिला फाउंडेशनच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. यावेळी सामाजिक संस्था व महिला फाउंडेशनच्या वतीनं शुभांगी साखरे यांनी भूमिका मांडली.
शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रात आता जे काही घडत आहे, बदलापूरमध्ये घडलं, कोलकात्यामध्ये घडलं, ठीक आहे, पण आता कोल्हापूरपर्यंत सुद्धा ही गोष्टी येऊन ठोपलेल्या आहेत आणि लाजीरवाणी लज्जास्पद गोष्ट आपल्या कोल्हापूरमध्ये पण घडलेली आहे. तीन वर्षाची लहान मुलगी असू दे किंवा सत्तर वर्षाची वयोवृद्ध असू दे, कुणीही सुरक्षित नाही. स्त्री, लहान मुलगी शाळेत सुरक्षित नाही, महिला ह्या कामावर जॉबवर सुरक्षित नाहीत, स्त्री घरात सुरक्षित नाही. तुम्ही पंधराशे रुपये जे महिला बहिणीची ओवाळणी देताय ती योग्य वाटते का तुम्हाला? ती देऊन महिला सुरक्षित होणार आहे का? त्यापेक्षा महिलांसाठी सुरक्षिततेचा कायदा आला पाहिजे, कायदा कडक झाला पाहिजे. त्या नराधमाला आमच्या तावडीत द्या, आम्ही आमच्या पद्धतीने त्याला शिक्षा देऊ, नाहीतर तुम्ही कायदा कडक करा, अशी आम्ही आज सर आज सरकारला मागणी करत आहोत. आणि तो आत्ता आम्ही हे सौम्य प्रकारचं निवेदन सरकारला दिलेलं आहे. यावरती लवकरच जर बदल झाला नाही तर सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातील महिला आम्ही एकत्र घेऊन आम्ही मोठं आंदोलन करू, हा इशाराही आम्ही सरकारला देत आहोत.
मागण्यांचं निवेदन निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना देण्यात आलं. यावेळी उज्ज्वला पटेल, अलिशा भानुशाली, सोनाली राजपूत, गीतांजली डोंबे, मंगला काले, जयश्री पाटील, मीना देशमुख, सरिता सासने, स्मिता खामकर आदी उपस्थित होते.